औद्योगिक आणि सामाजिक विकास होत असतानाच गुन्हेगारीमध्येही वाढ होते असं म्हटलं जातं. मात्र रत्नागिरीने दहा वर्षापूर्वीपर्यंत आपला सुसंस्कृत चेहरा कायम ठेवला होता. परंतु गेल्या दहा वर्षात रत्नागिरीची ही ओळखच पुसून हे शहरही गुन्हेगारी, अवैध व्यवसायाचं ठिकाण बनू लागले की काय, असे प्रश्न सर्वसामान्य रत्नागिरीकरांना पडू लागलेत. असं म्हणायला कारणही आहे. पुन्हा एकदा रत्नागिरी शहरानजीक अनैतिक व्यापार सुरू असल्याचं उघड झालं असून ग्रामीण पोलीस स्थानकापासून अवघ्या काही मीटर अंतरावरच हे काळे आणि भ्रष्ट धंदे सुरू होते, हे महत्त्वाचं आहे. मिऱ्या nagpur महामार्गावर रत्नागिरी शहरानजीकच्या खेडशी येथील आकाशवाणी केंद्रासमोरील गौरव लॉज येथे अनैतिक व्यवसाय बिनबोभाट सुरू होता. याची कुणकुण लागताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं घटनास्थळापासून काहीच अंतरावर असलेल्या ग्रामीण पोलिसांना आपल्या सोबतीला घेऊन संयुक्त कारवाई करत चार मुलींची सुटका केली. ही कारवाई मंगळवार दिनांक तेरा मे रोजी रात्री पावणे नऊ ते नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या कालावधीत गेल्या करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून खेडशी येथील गौरव लॉज येथे अनैतिक व्यापार सुरू असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे मंगळवारी रात्री त्वरित कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे तसेच रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याचे एक पथक तयार करण्यात आलं. या पथकामार्फत लागलीच एक डमी गिऱ्हाईक पाठवून लॉज येथे धाड टाकून ही संयुक्त कारवाई करण्यात आली. यावेळी व्यवसाय करण्यासाठी चार महिला तिथे आणल्या होत्या हे स्पष्ट झालं. तर रत्नागिरीतील कोकण नगर येथील अरमान करीम खान याच्या मार्फत हा प्रकार बिनबोभाट सुरू होता. गंमत म्हणजे जिथे हा अवैध व्यवसाय चालतो त्या गौरव लॉजपासून रत्नागिरीचं ग्रामीण पोलीस स्थानक अवघ्या फरलांगभर लांब आहे. तरीही संशयित आरोपी अरमान करीम खान या भागात असा अवैध व्यवसाय करण्याची हिंमत करू शकला हे महत्त्वाचं आहे. ही हिंमत याच्याकडे कशी आली ते आता पोलीस त्याच्याकडून वदवून घेतीलच. दरम्यान सुरत आणि मुंबई येथून या युवती रत्नागिरी येथे आल्या होत्या. यामध्ये संशयित आरोपी विरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न या कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई करून त्याला अटक करण्यात आली आणि दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस फौजदार सुभाष भागणे, पोलीस हवालदार नितीन डोमणे, शांताराम झोरे, बाळू पालकर, प्रवीण खांबे, गणेश सावंत, सत्यजित दरेकर आणि पोलीस महिला पोलीस हवालदार वैष्णवी यादव यांच्या पथकानं ही कारवाई केली. असे अनैतिक व्यवसाय दोन वेळा पोलिसांनी उघड केलेत. मात्र त्यानंतर ते थांबण्याऐवजी आता चक्क पोलीस ठाण्याजवळही असे प्रकार घडू लागल्यामुळे या आरोपींकडे अशी हिंमत कुठून आली हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आता व्यवस्थेला विचारण्याची वेळ आली आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.